जसा ससा चिकन खात नाही तसा माणूस हा चढणारा प्राणी नाही. माणूस रस्त्यावर चालणारा प्राणी, त्याला चढायला आवडत नाही, पायऱ्या चढायला आवडत नाही, त्याला उठता येत नाही.
पुण्यातील फुटपाथांची सध्याची स्थिती व पादचाऱ्यांचे हक्क याबद्दल आज यांनी अभ्यास केला. त्या हर्षद अभ्यंकर यांनी सजग नागरिक मंचाच्या कार्यक्रमात सर्वांनाही मार्गदर्शन केले.
नमस्कार, आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सजग नागरी मंचाच्या 226व्या या मेळाव्यामध्ये चर्चासत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सजग नागरी मंच 226 वेगवेगळे विषय पुणेकरांचे घेऊन त्याविषयी चर्चासत्र, या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी बोलून नागरिकांच्या प्रश्नांवर चर्चा होऊन नागरिकांना सजगतेने प्रश्न विचारण्यास तयार करणं, अधिकाऱ्यांशी संवाद साधणं आणि प्रश्न सोडवण्यास मदत करणं हा दृष्टीने सजग नागरी मंच कार्यक्रम कार्य करत आहे. आजचा आपला कार्यक्रम आहे, आपला आजचा विषय आहे तो सगळ्यांच्या आपल्या जिव्हाळ्यांचा आहे, तो म्हणजे पादचारी आणि त्याची सुरक्षितता, त्याची काय परिस्थिती आहे. हर्षद अभ्यंकर ते सुद्धा save Pune traffic movement SPTM यामार्फत गेले 15-20 वर्षापासून काम करतायत. स्वतः ते इलेक्ट्रॉनिक्समध्ये IITमध्ये शिक्षण घेऊन वेगवेगळ्या ह्याच्यात काम करून शेवटी पुणे शहराची ही गरज आहे आणि आपण काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून या दोघांनी यात काम केलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल की आता पादचारी दिन जो साजरा केला जातो त्याची मूळ संकल्पना हर्षदजींनी मांडली होती आणि त्यावेळेला आत्ताचे खासदार आणि माजी महापौर मोहोळ साहेबांनी ती उचलून धरून ती केलेली आहे. ते त्यांचा ब्रेन चाइल्ड आहे. एक पाऊल पुढे, पाऊल पुढे हात समोर हा त्यांचा उपक्रम. आता आपल्याला काही स्टिकर पण दिलं जाणार आहे. अशा आपण सगळे मिळून चालू असे वेगवेगळ्या उपक्रमांमार्फत आपण पादचाऱ्यांसाठी काय करता येईल आणि या दृष्टीने SPTM काम करत आहे.
सगळ्यात आधी सजग नागरिक मंचाला खूप धन्यवाद हा जिव्हाळ्याचा विषय घेतल्याबद्दल आणि त्याच्याबद्दल काही गोष्टी आपल्यासमोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल. खरं तर सजग लोकांसमोर काही अक्कल पाजळणं हे जरा चॅलेंजिंग आहे का, पण तरी काय होतं की मला कल्पना आहे आपल्यापैकी खूप लोक वेगवेगळ्या विषयावरती काम करतात, पण बरेचदा असं होतं की बारीकशा थोड्याशा खाचाखोचा कधी कधी राहून जातात. 100% मला वाटत नाही लागेल. त्याच्यामुळे बरेच विषय, बऱ्याचशा गोष्टी मला कल्पना आहे. आता संजयजी बोलत असताना ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत होत्या त्याच्यावरनं बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती आहेत, पण तरी एखाद दोन गोष्टी राहून गेल्या असतील किंवा आपल्याला जे आपल्याला आतापर्यंत माहिती आहे त्याचे वेगवेगळे पैलू कधी कधी सुटतात आपल्या नजरेतनं, तर ते नजरेला आज आणून देण्याचा प्रयत्न करतो. मुद्दाम एवढ्यासाठी की मला कल्पना आहे की आपल्याला खरं म्हणजे सगळ्या पुण्याला सजग करून सोडायचं आहे, पण आज आपण इथे 50 लोक, पण आपण घरी गेल्यानंतर 50 ते 100 आणि या पद्धतीने आपण जास्त लोकांना शहाणं करून सोडायची संधी आपल्याला घेता येईल.
लाख सजग का?
एक पटकन विचारायचं मला आपल्या सगळ्यांना, आज आपण या विषयासाठी आपण जमलेलो आहोत. आपल्यापैकी किती लोक चालत आले? काही लोक चालत आले, चालत आणि मेट्रोनी आले, काही लोक सायकलनी आले असतील, खाजगी वाहनांनी कोणी आले?
चालत आणि मेट्रो, चालत आणि मेट्रो.
मला कल्पना आहे की मला असं म्हणायचं नाही की नाही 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 तुम्ही सगळ्यांनी वॉक बस सायकल वापरा असं मला म्हणायचं नाही आहे, कारण आज आपल्याला काही मर्यादा आहे. पण जास्त उत्सुकता म्हणून खाजगी वाहने कार किंवा स्कूटरनी किती लोक आलेले? 15-20 लोक कार किंवा स्कूटरनी आलेले. आणि मी असं अजून करतोय की जे कार आणि स्कूटरनी आले त्यांना कार किंवा स्कूटर चालवायचा अधिकार आहे. ओके. बरेचदा हाही विषय निघतो की काय ती पादचारी धोरण केलंय, पदपथ एवढा खर्च करताय पदपथावरती, पण काही त्याचा उजेड पडताना दिसत नाहीये वगैरे वगैरे. या पद्धतीने आपण काही मतं व्यक्त करतो. काही लोकांचं मत असं असतं की एवढे मोठे पदपथ केले काय उपयोग आहे त्याचा, त्याच्यावरती पथारीवालेच येऊन बसतात किंवा वाहनांना जागा उरत नाहीये, बरोबर ना? अशा प्रकारचं मत किती लोकांचं आहे? मला एक अंदाज याच्यासाठी घ्यायचा आहे की मी जे मुद्दे सांगतोय त्याची तीव्रता किती असावी हे मला त्याच्यावरून कळेल. आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती असतील. तर इथे एक पथारीवाला दिसतोय, पथारीवाली दिसतीये, फळं विकायला रस्त्यावरती बसलेली आहे. मग आपण असं म्हणतो का की काय उपयोग रस्ते करून? नाही म्हणत आपण. रस्ते आपण आवश्यक समजतो, त्याच्यावर ते पथारीवाले चालतात. पदपथावरती पथारीवाले ही आपल्या पोटात दुखतात, आपल्या सगळ्यांच्या नाही पण बऱ्याच लोकांच्या पोटात दुखतात. आणि अर्थातच पदपथ आहेत आपले चालण्यासाठी आहेत, पथारीवाले हे ग्राहकांसाठी येतात.
बरोबर. इथं नाही.
चला चला फुटपाथ केला आपण त्याच्यावरती बसूया म्हणून कुठचाही पथारीवाला येत नाही. आपल्याला लॉ कॉलेज रोडवर ते काही फुटपाथ माहिती आहे, तिकडे फारशी वर्दळ नसते, एक बेसिक मिनिमम फुटपाथ केलेला आहे कारण लोकांना चालायचं असतं. तिथे पथारीवाले नाही, छान स्वच्छ पुरेसा एक फुटपाथ असून. मुद्दा असा की पथारीवाले हे गिरायकांसाठी आहेत.
इथं गिऱ्हाईक.
आणि मगाशी संजयजींनी म्हटलं की त्यांनी काही प्रमाणात आपली सोय होते, ती पादचाऱ्यांची गैरसोय न करता कशी झाली पाहिजे. पादचारी राजा तो सिंह वगैरे दाखवला, कारण चालणं हा अधिकार आहे, वाहन चालवणं हा अधिकार नाही. ती एक सोय निर्माण करून दिलेली आहे आणि ज्यांचा अधिकार आहे त्यांच्या अधिकारांचं रक्षण करून ते 1000 किलोचं यंत्र सांभाळायची तुमच्यामध्ये क्षमता आहे म्हणून ते वाहन वापरायला दिलेली परवानगी म्हणजे लायसन्स.
आणि हे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती आहे, आज फक्त काही लोकांचा अरेच्चा झाला असेल, पण जेव्हा आपण आपल्या हक्कांसाठी मनपा, वाहतूक पोलीस, इतर अधिकाऱ्यांशी बोलतो, त्यांना समजावून सांगतो, त्यांच्याशी भांडतो वगैरे वगैरे, तर तेव्हा आपल्याला थोडंसं एक ॲम्युनिशन मिळावं म्हणून मी हा मुद्दा मांडला. ओके, पादचारी धोरणाचा उल्लेख झाला. पादचारी धोरण नेमकं कशासाठी आहे? आपण म्हणतो की पादचारी सगळ्यात महत्त्वाचं आहे, पादचाऱ्यांची सोय झाली पाहिजे, पादचाऱ्यांच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे, हे सगळं आहेच. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी खूप छान पद्धतीने नमूद केल्या आहेत की रस्त्याची जागा वेगवेगळ्या घटकांना देताना कुठच्या कुठच्या घटकाचा कसा कसा विचार करावा आणि त्याच्यानुसार रस्त्याची जागा द्यावी वगैरे वगैरे. पादचारी धोरण हे अजून एका गोष्टीसाठी आहे, ते म्हणजे आपलं शहर पादचारी केंद्रित व्हावं, पादचाऱ्यांची सोय व्हावी आणि त्या जोडीला तो विचार करत असताना आपल्या डोक्यात हे सतत यावं की आपलं शहर वाहन केंद्रित होता कामा नाहीये, वाहनांचं धोरण नाहीये, ह्याची जाणीव करून देण्या हे सुद्धा पादचारी धोरणाचं एक काम आहे. म्हणजे आपण कुठच्याही गोष्टीचा विचार करत असताना की पादचारी का वाहनं यांच्यात जेव्हा कॉन्फ्लिक्ट येतो तेव्हा आपल्या शहराचं पादचारी धोरण आहे हे लक्षात राहावं, आपल्याच नव्हे तर मुख्य म्हणजे अधिकाऱ्यांच्या सुद्धा आणि नागरिकांच्या सुद्धा. बऱ्याच नागरिकांना सुद्धा याची कल्पना नसते, म्हणून हा मुद्दा मांडला की पादचारी धोरण हे आपलं शहर पादचारी केंद्रित असावं, पादचाऱ्यांचे हक्क आणि त्यांच्या सोयी ह्या सगळ्या सर्वाधिक जपल्या जाव्यात म्हणून आपण हे करतो. पादचाऱ्यांना कोणत्या सुविधा आवश्यक आहे त्याच्याकडे आपण जरा नजर टाकूया. बऱ्याचशा आपल्याला माहिती आहेत, पण तरी थोडंसं एक मगाशी म्हटलं असतं की काही 10% गोष्टी राहून गेल्या असतील आपल्या विचारातून. पुरेसा रुंद पदपथ ही अगदी सगळ्यात बेसिक आपण गरज म्हणतो. पुण्यातल्या बऱ्याच रस्त्यांची अवस्था आज काहीशी अशी आहे. दुर्दैवाने बऱ्याच शहरांमध्ये भारतातल्या अजिबातच पदपथ नाही आहेत. पुण्याची अवस्था तेवढी वाईट नाही. एक पदपथ हवा नाही, लोक फार कटकट करतात ते पादचारी प्रथमवाले आणि ह्या पदपथ असे दिलेले पदपथ का होईना बऱ्याच प्रमाणात पुण्यात आहे. पण आपल्याला दिसतं की बाजूची कंपाऊंड वॉल असते, तिकडनं झाडं झुडपं त्यांच्या फांद्या आलेल्या असतात. झाडं असावी अर्थातच, पण त्यांच्या फांद्या जरा जास्त प्रमाणात आलेल्या असतात, तर त्याच्यामुळे अडथळा होतो. काहीतरी घाण घसपट काहीतरी पडलेलं असतं आणि मुळातच हा पदपथ फार रुंद नसतो, याच्यामुळे तो वापरता येत नाही. त्याच्यानंतर पार्किंग असतं आणि लोक त्याच्यानंतर चालतात.
आणि त्याच्यानंतर वाहतूक असते. साधारणपणे कमी अधिक फरकाने, कुठे 2 लेन कुठे 4 लेन, पण हा भाग बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला असाच दिसतो. पुण्यात आता काही ठिकाणी जरा बरे पदपथ झाले, काही ठिकाणी बऱ्यापैकी चांगले झाले, काही ठिकाणी बरे झाले. प्रभात भांडारकरचे रस्ते पदपथ 7-8 वर्षापूर्वी जेवढे होते त्याच्यापेक्षा आता बऱ्यापैकी त्याची परिस्थिती सुधारलेली आहे. करायसारखं काम खूप आहे अजून. जंगली महाराज रोड, SC road इथे पण हे बदल नक्की काय झाले तेव्हा लोकांना वाटतं की अरेच्या वाहनांची जागा कमी झाली, ते कशामुळे वाटतं ते आपण आता पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. हा भाग खास करून बघूया आपण. हा आत्ताचा रस्ता आणि हा मॉडिफाईड रस्ता. वाहनं आणि पादचारी यांची जागा आपण बदलतोय फक्त. पार्क केलेली वाहन, पार्किंग असावं का नाही, किती असावं, हा एक अजून एक वेगळा मुद्दा आहेच, कारण पार्किंगचा पण वाहन चालवायचा मुळात हक्क नाही तर पार्किंगचा पण हक्क नाही. पण ठीक आहे, काही प्रमाणात आपण पार्किंग दिलं. जर आपण पदपथ थोडासा रुंद केला इतक्या प्रमाणात की पार्क केलेल्या वाहनांच्या नंतर चालणं धोक्याचं आहे, हे वाहनांना कळेल, पादचाऱ्यांना कळेल, सगळ्यांना कळेल. आणि मुख्य म्हणजे इथे चालायला पुरेशी जागा असेल तर हे सगळ्यांना रस्त्याची जागा म्हणजे लोकांना वाटतं की वाहनांची जागा कमी झाली, एका इंचानेही वाहनांची जागा कमी झालेली नसते, फक्त दिसायला असं वाटतं की वाहनांची जागा कमी झाली. पण अशा प्रकारे काही प्रमाणात पदपथांची निर्मिती झालेली आहे आणि त्याच्यामुळे पदपथावरून माणसं चालायचं प्रमाण त्या त्या रस्त्यावरती बऱ्यापैकी प्रमाणात वाढलेलं आहे, याचा आम्ही आकडेवारी पण घेतली. सो हा एक स्वागतार्ह बदल आहे. आता हे पार्किंग पण नसावं का, तेवढाही पदपथ वाढवावा का वगैरे, हे थोडे डिबेटेबल मुद्दे आहेत. काही ठिकाणी पार्किंगची आवश्यकता आहे असं आपण म्हणू शकतो. तिथे पाखरू पण नव्हता, वाहतूक पोलिसांचा वा पण दिसत नव्हता, पण वाहनं आपोआप मागे उभी होती, कारण वाहनांनाच कळतं की आता मी इथे पुढे उभं राहायचं नाहीये. पण त्यात जर फेड झाल्या तर सगळा गोंधळ होतो किंवा त्याचा गैरफायदा घेऊन म्हणूया आपण वाहनं पुढे येतात. पण हे असलं तर अर्धी अधिक लढाई आपण तिथे जिंकलेली असते. त्याच्यामुळे ह्याची आपण मागणी सतत का करू नये. पादचारी सिग्नल, मगाशी संजयजींनी तो पण विषय काढला की ते सिग्नल मुळात असले पाहिजेत, खूप ठिकाणी नाही आहेत, असतील तर त्याला पुरेसा वेळ दिला पाहिजे. आम्ही एका ठिकाणी फॉलोअप करून करून 19 ते 20 सेकंदांचा पादचारी सिग्नल दिला होता, तो नंतर परत 15वरती आणि 12वरती आलेला आहे. तो परत पाठपुरावा करणं हे एक आपल्याला अनएंडिंग काम आहे, पण हे शक्य आहे आणि याची मागणी आपण लावून धरायला हवी. पादचारी पूल, चित्रच बोलतोय ना.
बरेच लोक मागणी करतात की हो अनसेफ झालंय खरं, परंतु पादचारी पूल असायला पाहिजे. आणि माझी एक सवय आहे, माझ्याशी जास्त इंटरॅक्ट करणाऱ्या लोकांना माहिती आहे, बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारच्या उपमा आणि अनालॉजीज वगैरे सुद्धा देत असतो. ससा माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, बरोबर? तो लांडग्याला घाबरतो. आपण जर सशाला सांगितलं की यार चिकन बिकन खा, मस्त फाईट दे लांडग्याला, तर ससा चिकन नाही खात. सॉरी, जसा ससा चिकन खात नाही तसा माणूस हा चढणारा प्राणी नाही. माणूस रस्त्यावर चालणारा प्राणी, त्याला चढायला आवडत नाही, पायऱ्या चढायला आवडत नाही, त्याला उठता येत नाही. आणि त्याच्यामुळे ह्या अशा प्रकारचा अगडबंब काहीतरी बांधून माणसांनी तिथे जायची मागणी करणं हे वाहनं करतात, कारण त्यांना रस्त्यावरती pedestrian नको असतात. इथे पूल बांधा आणि तुम्ही गायब व्हा प्लीज वरती, ही मागणी वाहन चालकांकडनं येते किंवा त्या माइंडसेटमधून येते. वरवर वाटताना वाटतं की आम्ही पादचाऱ्यांसाठी मागणी करतोय, पण ती मागणी येते वाहन चालक, वाहन केंद्रित मनोवृत्तीतून. तर आपल्याला त्याचा फाईट करायचा. रस्ता ओलांडू न द्यायच्या सोयी, वाहनं सुसाट जावीत म्हणून दुभाजकावर लोक खूप ओलांडतात ना, म्हणून अशा प्रकारे उंचच उंच डिव्हायडर बांधणं हे प्रकार करतात की वाहतूक सुरळीत म्हणून. पण सगळे ना वाहतूक सुरळीत राहावी म्हणून, पण माणसांना नाही थांबवू शकत. मला पलीकडे जायचं आहे तर मी हे 6 फुटी रेलिंग आहे बघा, ते दिसतंय आपल्याला, 5.5 फुटी तरी निश्चित. त्याच्यावर ही बाई साडी नेसून जाणार आहे आता, कारण इलाज नाहीये.
नाही चढणार. नीट केली.
आणि मला तिकडे माहिती आहे, आशा ताई तिकडनं बघून हसतात की हेच प्रकार कमी अधिक प्रमाणात पुण्यात, हा दिल्लीचा फोटो आहे, पुण्यातही हे प्रकार होतात, पुण्यातलेही असे फोटो आहेत.
माय गॉड.
हा प्रकार एक दिसतो की दुभाजक पाहिजे अशी मागणी करतो आपण, पण वाहनांना ही सोय आहे, वाहनांसाठी केलेली.
हा.
माणसांसाठी केलेली सोय काय असेल तर दुभाजकाच्या मध्ये व्यवस्थित वेल डिझाईन रस्ता ओलांडायला केलेली सोय. मगाशी संजयजींनी का मला वाटतं जुगलजींनी म्हटलं की 80 ते 150 मीटरवरती अशा प्रकारची सोय असावी असं IRC गाईडलाईनमध्ये म्हटलेलं आहे. तर ती सोय ठिकठिकाणी असावी. की इथे आपल्याला दिसतंय पार्किंगच्या जागी बल्ब केलेला आहे, म्हणजे पार्किंगमुळे मला वाहन दिसलं नाही असं न होता मी थोडासा पुढे येतो, मला सगळी वाहनं दिसतात, दोन वाहनांमधली सुरक्षित गॅप बघून मी रस्ता ओलांडू शकतो. अंध, अपंग, लहान मुले हे आपल्याला माहिती आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी आपण काही लोकांनी परदेशात बघितल्या असतील, फोटो बघितले असतील, व्हिडिओ बघितले असतील, हे पाहिजे हे माहिती असेल आणि त्याचा अनुभव घेतला असेल.
आम्ही बरेचदा हे एक तत्व म्हणतो, 8 ते 80. साधारणपणे 8 वर्षाचं मूल हे स्वतंत्रपणे रस्त्यावरती जायला लागतं किंवा जाता यायला हवं तशा मुलाला. आणि 80 आपल्याकडे काही चिरतरुण लोक आहेत, ते त्याच्यानंतरही इंडिपेंडेंटली बऱ्याच गोष्टी करतील, करत राहो. पण साधारणपणे ह्या वयोगटामध्ये जो व्यवस्थित धडधाकट चालू शकणारा, जरा जरी ज्येष्ठ व्यक्ती असली तरी अशा व्यक्ती ह्यांना वापरता येतील अशा सगळ्या सोयी असल्या तर बाकी सगळी मधले 25, 30, 40, 50 लोक पण वापरू शकतात. बरंच ज्ञान दिलं. मुख्य म्हणजे मला आजच्या सेशनला यायला आवडलं याचं कारण सजग लोकांसमोर बोलणं हे एक थोडासा मानाचा भाग आहे आणि थोडा जबाबदारीचा पण, कारण हे सगळं ठीक आहे पण मी काय करू याचं उत्तर शक्य आहे मला तेवढं तरी मी द्यायचा प्रयत्न करायला हवा. करण्यासारखं बरंच आहे, आपण काही गोष्टी करायला लागूया. आणि मुख्य म्हणजे हे विचार घेऊन आपले घरचे, आपले शेजारी, आपले नातेवाईक, आपले मित्रमंडळी यांच्यापर्यंत त्या पोहोचवूया. म्हणून आजचा सेशन आहे की आम्ही बऱ्याचदा म्हणतो की विचार बदला तर वाहतूक बदलेल. आपण त्या जुन्याच पद्धतीने विचार करून तशा प्रकारच्या उपाययोजना केल्या तर जो आज गोंधळ झालाय तो त्याच्याचमुळे झालाय, तर ते जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत वाहतूक बदलणार नाही. कुठच्याही प्रकारची उपाययोजना चर्चेला आली तर आपण पहिल्या निकषावरती त्याची पडताळणी करूया. ह्यानी सोय कोणाची होणार आहे, वाहनांची का? मगाशी वॉक बस सायकल म्हटलं की पादचारी बस, सार्वजनिक वाहतूक आणि सायकल यांची. वाहनांची मुद्दाम गैरसोय करावी का, हाही थोडासा वादाचा मुद्दा आहे, हरकत नाही, त्यांची सोय करायला हरकत नाही, पण ती पादचारी बस आणि सायकली ह्यांच्या गैरसोयीतून निर्माण व्हायला नको. जे आता वन वे पाटील किंवा आता ते त्यांचा आता नवीन अवतार सिग्नल फ्री पाटील असा झालेला आहे, तो सिग्नल फ्री करायला हरकत नाही, पण माणसांना रस्ता ओलांडता यायला पाहिजे, ते तुम्ही काढून नाही घेता का. मग बाकी तुम्ही सिग्नल फ्री करा, अगदी त्यांना त्यांचे खूप लाड करा, काही हरकत नाही, पण माणसांच्या ज्या सोयी आहेत ज्या आधी होत्या अस्तित्वामध्ये काही प्रमाणात, त्या तुम्ही हिरावून घेऊन ते नाही करू शकत. आपल्याला काय करता येईल? हे जग आहे नॅरेटिव्हचं. आपण नॅरेटिव्ह हा शब्द बरेचदा वाचतो, व्हॉट्सॲपच्या अनेक मेसेजेसमधून ती येत असते. नॅरेटिव्हचं जग आहे आणि दुर्दैवाने पुण्यात बऱ्याच लोकांचं, म्हणजे त्याच्यामध्ये अधिकारी आलेच, नागरिक पण आले, राजकीय पुढारी पण आले, यांचं नॅरेटिव्ह त्यांनी फार विचार न करता असं झालेलं आहे की वाहनांची सोय झाली पाहिजे, वाहनांचा वेग वाढला पाहिजे, वाहनं सुसाट गेली पाहिजे, वाहनांना थांबायला लागता कामा नये, वगैरे वगैरे वगैरे.
आणि ते नॅरेटिव्ह आपल्याला बदलायचं आहे. आणि शिवाधनुष्य आहे, मला कल्पना आहे आणि आपण सगळे प्रयत्न करतोय, आपण ते अजून जोरात करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून पादचारी, बस आणि सायकल ह्यांचं नॅरेटिव्ह सेट करायला पाहिजे. हे आम्हाला पाहिजे, हे का पाहिजे, आणि हे करायचे बरेच मार्ग आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मार्ग ते चोखाळतोय. अजून एक मार्ग आम्ही सुचवतोय किंवा सुरू केला आहे, म्हणजे वॉक बस सायकल नावाचा एक फेसबुक ग्रुप आहे आणि त्याच्याद्वारे आम्ही प्रयत्न करतोय की अशा प्रकारचे विचार असलेले जास्तीत जास्त लोक तिथे येतील. मग त्याच्यातनं आपण काही उपक्रम करू की ज्याच्याद्वारे आपण तशा प्रकारचे विचार लोकांसमोर जाहीरपणे मांडू शकतो. म्हणजे त्याच्याद्वारे संजयजीसारख्या लोकांना ती एकट्याने फाईट नाही करावी लागणार, आपण सगळे मिळून ती फाईट करत राहू. पादचारी दिनाचा उल्लेख झाला. कुठचाही दिन कशासाठी असतो? आपण काय पर्यावरण दिन, महिला दिन, एड्स दिन आणि हा दिन, बरेच वेगवेगळे दिन आपण पाळतो. चांगली गोष्ट आहे, म्हणजे बऱ्याच दिनांची गरज आहे. मुळात ते दिन कशासाठी असतात?
दिन झाल्यावर.
दिन झाल्यावर, बरोबर, तो घटक दिन झालेला असतो, त्याच्यामुळे त्याच्याकडे आपल्या त्या समस्यांकडे आपल्याला लक्ष वेधायचं असतं.
ऱ्हस्व तो दीर्घ झाला.
आणि जेव्हा आपण ते लक्ष वेधू, चर्चा करू, त्याच्यातनं काहीतरी नवीन उपक्रम निर्माण होतात आणि मग आपण अरे आपण सगळं करूया असे करतो. त्या उपक्रमामध्ये भाग घेणारे लोक मग नंतर काही प्रमाणात चांगल्या गोष्टी करतात, बरोबर. ते झेब्राच्या मागे थांबलेल्या वाहनांना गुलाबाचं फूल देणं हे तसं म्हटलं तर प्रतिकात्मक इन्सिग्निफिकंट उपक्रम म्हणता येईल, पण असं फूल देणारा माणूस वर्षभर विचार करतो, अरे च्या मी फुलं दिली आहेत, आता मी झेब्राच्या मागे थांबतो का नाही, बरोबर. त्याच्यामुळे अशा प्रकारचे फायदे आहेत. हा दिन अवश्य पाळा, आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या कंपनीमध्ये, आपल्या वेगवेगळ्या क्षमतामध्ये ते पाळूया. अशा बऱ्याच गोष्टी. आणि मी यांची मांडणी साधारणपणे अशी केली की या सोप्यापासून अवघड होत जाणाऱ्या गोष्टी आहेत. PMC care व्हॉट्सॲपमध्ये त्याच्यावरती त्यांचं एक सुविधा आहे, आपल्याला की बऱ्याच लोकांना माहिती असेल, तिथे आपण तक्रारी मांडू शकता. पाठपुरावा करायला लागतो, ही मॅजिक जादूची छडी नाही आहे, मला कल्पना आहे. आणि आपल्यापैकी बरेच लोक जीव तोडून पाठपुरावा करतात, पण हे पण एक अजून एक हत्यार आहे. आणि अर्थातच जितकी उडी मारावी तितकी कमी आहे, त्यामुळे पुढचं मी प्लॅन ठेवलं आहे, कारण त्याला अंत नाही. आपण किती टोकापर्यंत जाऊन लढाई लढू ही आवश्यक आहे, त्या प्रमाणात आपल्याला ती करायला हवी. हां, ठीक आहे, ठीक आहे, हे तुमचं मत आहे. एक बऱ्याचदा असतं ना की बऱ्याच लोकांचं मत वेगवेगळं असतं आणि हे मी माझी मतं मांडली, असं करायला पाहिजे वगैरे वगैरे, आणि काही प्रमाणात तुमची मतं वेगळी असू शकते. मग आपण थोडं हे बघायला पाहिजे की वेगळी असू शकतील, पण असायला काय हवी, त्याच्या मागे काही कायद्याचं, नियमांचं किंवा असं काही फ्रेमवर्क आहे का? आणि खास करून या क्षेत्रामध्ये खूप काम केलेले आहेत रणजित गाडगीळ आहेत आपल्यासमोर. मी त्यांना विनंती करतो की हा भाग पुढे त्यांनी जास्त चांगल्या पद्धतीने ते सांगतील. सो धन्यवाद.